आरग साखर कारखान्याच्या कॉलनीमधील दोन घरात चोरी. घराच्या दरवाजाचे कडी कोंडा उचकटून चोरट्यांनी दागिने लंपास केल्याची घटना. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल. आरग साखर कारखाना येथील कामगारांचे कुटुंब र- घरात झोपले असता कडी कोंडा उचकटून चोरट्यांनी दोन घरात प्रवेश करत सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात सतीश जालेंदर कदम, वय वर्षे बेचाळीस, राहणार कारखाना कॉलनी आरग यांनी तक्रार दिली आहे. सतीश कदम आणि त्याचे कुटुंब रात्री घरी गाढ झोपले असता अज्ञात चोरट्याने दरवाजाची कडी कोंडा उचकटून प्रवेश केला. घरातील सोन्याचे दागिने चोरून चोरट्यांनी पळ काढला. त्याचप्रमाणे कॉलनीमधील आणखी एका घरात चोरीची घटना घडली आहे. सोन्याचे गंठण, सोन्याचे मंगळसूत्र असा बहात्तर हजाराचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक सिद्ध, ए पी I Tippe यांनी भेट देऊन चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना केले आहे.